काय करू राहिल्या मालाबाई?
काय नाही हो संगीता बाई, बसली होती, कामं करायला ते बस ना.
काहून माय, तुम्ही कामं करू राहिले, तुमची सून कुठे गेली?
बस ना माय, काय कामाची सून आहे निरा नावाले सून म्हणून गप्प बसाव काम आहे तिचं. एक काम धड नाही करत म्हटलं, पुरं डोक्षाला ताप आणून ठेवला.
माय, तुम्ही तर भल्लाच सांगावं की माई सून भल्लीच साजरी आहे.
माय संगीती बाई, थुतरा साजरं असल्यानं काही साजरं नसते हो. निरा दिवशी भरते ऑनलाईन सामान बोलवत राहते आणि थुतराले रंगवत राहते. अशानं होते काय, जमते का बाई, सांगा बरं. आता आपण पाहिलं बाई वावर धुरेवाले, आपल्या घरी बकऱ्या हाय, गाय हाय, ढोरं हाय, त्याचं करावं लागते. आई मी शेणात नाही जात, आई मला वास येतो, अशानं म्हणलं ना जमते का बरं बाई, सांगा बरं तुम्ही.
हाव ना बाई, म्हणून तर सिटीतल्या पोरी करायला नाही परवडत.
मग नाही तर काय माय, माझ्या भाऊ म्हणे व का करू नको, येलपारी आहे म्हणे हे. आता मला वाटलं बाई काही काही पुरे राहतात साजरे राहतात, पाहिले कामातही चांगल्या राहतात. पण माय संगीती बाई, तिले कामाचं मनाव जरा असं ह्या माय पोरापाशी चुकला लावत जाते. तुमच्या आईने मला असं असं म्हटलं आणि ते पोरग बिनलाजा चाललं मायले म्हणे, आई तुला समजत नाही का, ती नवीन नवीन आहे ना. माय तिले म्हटलं त्याला घुसा नाही येते. तिले जर मी काही बोलली का त्या आईचं धुपटी बाजार बांधते आणि तिले घेऊन मायरांदी जाऊन महिना महिना भर राहते. गोऱ्याचा बच्चा.